मी बघितलंय तुला देऊ काय?
सुने, आधी मी बघितलंय पैसे.
नाही, मी बघितलं.
बोला. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. लाईक केले डन. ओके योगेश भाऊ, धन्यवाद. लाईव्हमध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. जेवण झालं का योगेश भाऊ? आज पाऊस पडला का? नमस्कार भाऊ, नमस्कार. आज पाऊस पडला का तुमच्या जिल्ह्यात, तालुक्यात, गावात? आमच्या गावात मस्त पाणी पडला आज भीज. जेवण झालं का योगेश भाऊ? मळ्यात काय काम चालू आहे?
जय जिजाऊ, जय शिवराय, जय किसान. रीताताई आहे का आदिनाथ भाऊ आहे? आमचे व्हिडिओ आवडले का मोठाले? हो भाऊ, छान व्हिडिओ होते तुमचे. काय पाहायचं काम तुमच्या व्हिडिओला. रीताताई आहे का आदिनाथ डुगले आहे? बोला. रीता भागवत लाईव्हमध्ये स्वागत आहे ताई तुमचं. बोला, कशा आहेत? आणि पाऊस पडला का ताई काही आज? आमच्याकडं मस्त पाणी पडला, दोन घंटे दम्मा दम्मानं हळूवार मस्त भीज पाणी पडला. आणि ते मस्त. तुम्ही गावाकडे आहे का तिकडे नाशिकला आहे आता कॉलेजला? पाऊस नाही पडला, पाऊस नाही आला इकडे नाशिकला. आणि ताई तुम्ही गावाकडे आहे का नाशिकला आहे आता? नाशिकला आहे का? ओके. आणि शेतीमध्ये काय काय पेरलं तुमच्या गावाकडे? आणि दाजी गावाकडे असते का तिकडे असते तुमच्याकडेच? ताई कुठे आहे आज? आहे ना, बाहेर गेली पाणी फेकायला. आहे ना गावाकडे. ओके. या रीताताई आमच्या भगिनी आहेत आणि त्यांचं पण यूट्यूब चॅनल आहे मनीषा डुगले शेतकरी कन्या या नावाने, आणि त्यांना पण सपोर्ट करा सर्वांनी. अभ्यास कस काय चालू आहे मग रीताताई? आणि तुमचं शिक्षण कोणत्या क्षेत्रामध्ये आहे? चांगलं आहे चालू. ओके. आणि तुमचं क्षेत्र कोणतं आहे शिक्षणामध्ये ताई? नर्सिंग. वा रे वा, छान.
आम्ही तर काही इतके शाळा शिकलो नाही बाबा, काही नाही. दहावी बारावी शिकलो लगेच वळलो शेतीकडे. रीताताई जेवण झालं का? पाणी पाऊस असला तर शेती मस्त. हा हो तेच ना मग. शेतकऱ्याला पावसाने साथ द्यायला पाहिजे, हमी भाव भेटला पाहिजे शेतकऱ्याला, तेव्हाच पुरती शेती. आपण पिकवायचं, भाव ठरवणारे दुसरेच. एखाद्या वर्षी हो ना. तर यावर्षी काय करीन सांगता येत नाही. मस्त पाऊस चालू आहे आतापर्यंत, आता इथून पुढं काय करतो सांगता येत नाही. जय जिजाऊ आप्पासाहेब, जय जिजाऊ महादेव ठाकरे लाईव्हमध्ये स्वागत आहे. जेवण झालं का तुमचं? मला शेती आवडते पण नाईलाजाने शिक्षण करू राहिले. हो का? शेती पण चांगली आहे, शिक्षण पण चांगलं आहे. आता आवड आपली आपली, आपल्याला ज्या क्षेत्रामध्ये आवड असली त्याच्यामध्ये जायला पाहिजे आपण. हो. इकडं चक्कर आहे का ताई कधी संभाजीनगरला? मग आजीनाथला बघायला आलता का तुम्ही? माझं झालं जेवण. ओके, आमचे पण जेवण झाले. नाही. आले इकडं संभाजीनगर आडगाव सरकला तर या मग भेटू आपण. टाईम नसतो दादा, येणार आहे, सुट्टी आहे सप्टेंबरमध्ये. ओके ओके, या सप्टेंबरमध्ये या. हो भेटू नक्की. Okay okay.
अप्पा दादा रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. विनोद भाऊ, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. त्यांचं आणि तुमचं गाव जवळ जवळ आहे का? हो, आमच्या गावाचं अंतर फक्त पाच किलोमीटर आहे आणि त्याच्या गावचे माझे मामा आहे आणि माझं शिक्षण त्यांच्याच गावात झालं आणि ते पण आमच्या पाहुण्यातलेच आहे. आदिनाथ डुगले ते आमच्या आईच्या मामाच्या घरातलेच आहेत ते पण. ठाकरे पाटील आणि सर्व शेतकरी मित्रांना रामकृष्ण हरी. बाकीचे पण कमेंट करा रे. श्री स्वामी समर्थ. हो का? Okay okay. Thackeray Patil बऱ्याच दिवसांनी दर्शन झाले. हो, खूप दिवसांनी आले ठाकरे भाऊ. वीस दिवस सुट्टी आहे, शॉर्ट फिल्म बनवायचा विचार आहे. वा वा, छान छान. विनोदगिरी म्हणतात ओके. आज संभाजीनगरवरून बिबट्या तुमच्या भेटीला येण्याची शक्यता. बापरे. हो दादा, शेतकऱ्यांच्या जीवनावर. ओके ओके, नक्कीच बनवा ताई, आमच्या शुभेच्छा असेल तुम्हाला. लाईक डन ताई भाऊ. ओके प्रशांत पाटील भाऊ, राम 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 राम.
आपली व गुरांची काळजी घेणे. Okay okay ताई, राधे राधे. शेतकरी मित्र एन बी नमस्कार. नमस्कार नारायण भाऊ, नमस्कार. योगिता रोटे व्लॉग नमस्कार दादा. नमस्कार ताई, लाईव्हमध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. झाले का जेवण? हो, आत्ताच जेवण झाले आणि म्हटलं लाईव्ह घेऊ दहा पाच मिनटं. लाईक करा सर्वांनी, राहिलेले मंडळी लाईक करा. आप्पा दादा आज एकलेच कस काय? वहिनी साहेब कुठे गेल्या? तो बाहेर गेले, ती गेट लावायला येते. वहिनी साहेब कुठे गेल्या? येत आहे, येत आहे. ओके दादा, येते. ओके ताई, या वेळात वेळ काढून लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. शुभरात्री, घ्या काळजी. नमस्कार. काय भाजी खाल्ली? वरणातल्या पापड्या खाल्ल्या आम्ही आज. वरणातल्या चोपड्या. अप्पा दादा जेवण झालं का? हो भाऊ, आत्ताच जेवण झालं. तुमचं जेवण झालं का विनोद भाऊ? आणि पाऊस पडला का आज काही? तब्येत कशी काय आहे तुमची? आणि तुमचं जेवण झालं का योगुताई? आणि पाऊस पडला का? दाजी कुठे? आमचे भाचे झोपले काय? आमच्याकडे डाळ वाटी म्हणतात. हो, ओके ओके. आता अलग अलग भागात अलग अलग शब्द आहे ना भाऊ. एक गाव बदललं का थोडी भाषा चेंज होत चालते ना. दाजी फोनवर बोलत आहे. ओके. आणि तुमचे जेवण झाले का योगोताई? काय होता बेत जेवणाचा आज? दहा लाईक डन दादाजी. ओके ताईजी, धन्यवाद. जैसा देश वैसा भेष. ओके. नमस्कार मंडळी, चला बोलूया थोडा वेळ. बोला बोला. मी थोडं बाहेरून येतो, तुम्ही बोला तोपर्यंत दोन पाच मिनटं.
विलेश अकरा नंबरला एक डन राम. हिरवा निसर्ग ताई आणि दाजी रामकृष्ण हरी. नमस्कार माऊताई. आखाडा लागला काय दादा तुम्हाला? आखाड लागला काय दादा तुम्हाला? विनोद दादा नमस्कार. चला माऊताई घ्या सुट्टी. योगताई नमस्कार. दादा झाले गायब? नाही, आलो आलो. बोला बोला, कसं काय सर्व मंडळी? आज काय बेत होता योगताई तुमचा जेवणाचा? आणि मायाताई तुमचा पण काय बेत होता जेवणाचा? अगोदर बहिणींना विचारू मग बाकीच्यांना विचारू. विनोद भाऊ तुमचा काय बेत होता आज? मायाताई आखाड न लागावं म्हणून आमच्याकडे वाघाटे खातात. तुमच्याकडे आहेत का वाघाटे? योगताईचं होतं भरलेल्या वांग्याची भाजी वा नंबर एक. मी लाईव्ह येते. इतक्या लवकर नका जाऊ हो ताई, थोडं बोला ना. आम्ही येऊ ना तिकडे मग. वाघाटे म्हणजे काय विनोद दादा? विनोद दादा वाघाटे माहीत नाही हो आमच्याकडे पण.
वाघाटे म्हणजे काय विनोद दादा? शुभांगी अँड तुराणे फॅमिली दादा नमस्कार. नमस्कार ताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईक डन. ओके ताई, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. आणि शुभांगी ताई कुठून बोलताय तुम्ही? ओळखीचे वाटतात पण लक्षात नाही आहे ना गड्या. कसे आहात दादा? आम्ही मजेत आहोत ताई. भाजीपुरी, वा रे वा, भाजीपुरी मस्त मस्त. वहिनी कशा आहेत? वहिनी पण छान आहेत, बाहेर गेली थोडी. दहा जण आहेत, बोला पटापट सर्वांनी. योगुताई वांग <laughs> वांग वांग. विनोद दादा म्हणते काटेरी वेल असतो आणि त्याचे महत्त्व म्हणजे आषाढी एकादशी सोडायला भाजीत एक का होईना पण टाकतात. ओके ओके, काही बघितलंच नाही भाऊ, बघितल्याशिवाय काही कळणार पण नाही आम्हाला. मिस पवार कुठे? मिस पवार गायब आहे सध्या. आले आता, गेट वाजला, गेट लावला तिनं. दोन मिनिटात तुमच्या सेवेत हजर. धडाधड गेट वाजत आहे खाली. अजून मला मला जायचं आहे.
अक्षय आला. हाय अक्षय, लाईव्ह मध्ये स्वागत. जेवण झालं का बाळा तुझं?
कपडे लय मोठे झाले.
अभ्यास कसा काय चालू आहे? अप्पा दादा यूट्यूबवर सर्च करा वाघाटे वाघटे. ओके ओके भाऊ, नक्कीच करून बघू. दादा तुमचं गाव एकदा सांगा बरं, मी विसरलो. डोनवाडा आहे भाऊ आमचं गाव, डोनवाडा. छत्रपती संभाजीनगरपासून वीस किलोमीटर अंतर आहे पाय.
मॅडम बाय करून कुठे चालले?
उत्तर आणि पूर्वाच्या मध्ये असं कोपऱ्यात.
रामकृष्ण आहे दादा.
नमस्कार अप्पादाजी. रामदाजी नमस्कार. लाईव्हमध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. लाईक डन दादा. ओके ताई.
चौदा लाईक आले आज, भरपूर मेंबर आले का?
हिरवा निसर्ग काऊन पळपळ करू राहिला काही समजा ना मला.
वर करा.
Like done. Okay Akshay. वहिनी साहेब रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी दादा.
आता आज्ञा असावी. इतक्या लवकर नका जाऊ हो बाबा. हो
हो, आलं लक्षात.
हो आलं लक्षात. Okay okay. आला तर ये रे अक्षय, फिरत फिरत ये ना इकडं रविवारी सुट्टी असेल तेव्हा.
आज बरोबर.
आज बराच उशीर केला ना. हो ना दादा, मी संभाजीनगरलाच आहे ना. अरे ये ना मग एखाद दिवशी सुट्टीचं ये ना गावाकडे एन्जॉय करायला.
जय श्रीराम.
औंढा अजय देशमुख, जय श्रीराम. जय श्रीराम भाऊ, लाईव्ह मध्ये स्वागत.
नमस्कार नमस्कार योगिता ताई.
शुभांगी दिदी आहेस ना? हो अगदी शुभांगी असेल ना. लाईक करा, कोणी लाईक राहिला असेल तर बोला. हो दादा, नक्की येईल तुम्हाला भेटायला एखाद्या दिवशी. हो नक्कीच ये बाबा, नक्कीच ये, तुझं स्वागत असेल.
बोला, कोणी शेतकरी असेल तर शेतीविषयी बोला ना काही. शेतात काय काम चालू आहे, कसं चालू आहे, काही तुमची माहिती असेल तर आम्हाला सांगा.
जेवण झालं का सर्वांचे? योगिता ताई जेवण झालं का? विनोद दादा जेवण झालं का? तब्येत बरी आहे का? मी उशीर आलेला आहे ना.
दादा जेवण झालं का? हो अक्षय, जेवण झालं आत्ताच. म्हटलं थोडा वेळ लाईव्ह घेऊ.
हो जेवण झालं.
हो जेवण झालं.
<laughs>
आज काय काम केलं आपला सात बारामध्ये? आज आपलं भोंगं बिघडलं होतं थोडं, त्याला घेऊन गेलो जरा मोठ्या गावाला सुधारायला. भोंगं सुधारलं आणि त्याच्यानंतर थोडा वखर आणला आणि मग
जेवण झालं.
म्हणजे चार वाजता पाऊस आला.
हो आज भरपूर पाऊस झाला हो योगिता ताई.
हो आज मस्त पाऊस पडला, भीज पाणी पडला, दोन तास पाणी पडला. जो थेंब पडला तो जिरला, मस्त पाऊस झाला.
साडेचार ते सव्वा सहा भरपूर झोप घेतली आज.
जेवण झालं माझं. ओके भाऊ, धन्यवाद. Okay okay.
आमच्याकडे पाऊसच नाही.
आमच्याकडे पाऊसच नाही. तुम्हाला पावसाची गरज नाही हो रामदाजी.
योगिता ताई तर म्हणे सकाळी थेंब चालू आहे म्हणे झाडक्या टाईप. बारीक
बारीक भुरभुर होती.
आमच्याकडे छान पाऊस पडला आज, भीज पाणी पडला.
अप्पा दादा जोडी शेतातच असते का? कोटा आहे का शेतात? हो आहे ना, आपले थोडेसे पत्र आहे आणि मी रात्री तर रात्रीचं झोपेल, मी आणि लहाना भाऊ, काही टेन्शन नाही.
<laughs> झोप घेतली. ब्लँकेट आहे सगळे तिथं, घोंगडी आहे,
एक चारपाई आहे, मस्त झोपायचं.
बाज नेऊन ठेवलेली आहे.
लाईन आहे, बॅटरी आहे, सर्व तिथं ओकेमध्ये.
पाऊस आला का झोपायचं काम आहे फक्त.
झोप येऊ राहिली का? चला मग आता. किती
लाईव्हला वेळात वेळ काढून आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. शुभरात्री, गुड नाईट, घ्या काळजी. भेटू उद्या, तोपर्यंत नमस्कार.
माझा मोबाईल कुठं?